संस्कृती,परंपरा आणि कला साजरी करणारा शाही दसरा 22 सप्टेंबरपासून, 40 लाखांपर्यंत भाविकांची अपेक्षा. कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित शाही दसरा महोत्सवाला यावर्षी महाराष्ट्र शासनाने प्रमुख राज्य महोत्सवाचा दर्जा प्रदान केला आहे. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात देश विदेशातील पर्यटक व भाविकांना कोल्हापूरच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा आनंद घेता येणार आहे. दसरा चौक मैदानावर भव्य मंचावर लोककला, लोकनृत्य, मर्दानी खेळ, शस्त्र प्रदर्शन, रांगोळी, चित्रकला, रील स्पर्धा, महिला बाईक रॅली, पारंपरिक होड्यांची शर्यत तसेच भद्रकाली ताराराणी महानाट्य यांसारखे विशेष कार्यक्रम सादर होणार आहेत. कोल्हापुरी चप्पल, साज, खाद्यसंस्कृती यांचे दर्शन घडवणारा पारंपरिक वेशभूषा दिवस 23 सप्टेंबरला साजरा होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नागरिक व पर्यटकांना या महोत्सवात सहभागी होऊन कोल्हापूरचा शाही दसरा जगप्रसिद्ध करण्याचे आवाहन केले आहे.
सप्टेंबरला घटस्थापनेपासून नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येत असतात. या सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. देवस्थान समितीकडूनची सर्व तयारी या अनुषंगाने पूर्ण झालेली आहे. भाविकांना चांगल्यात चांगल्या सुविधा द्याव्यात यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. माझं सर्व कोल्हापूरवासियांना सुद्धा नम्र आव्हान आहे की पर्यटकांचं, हे बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या सर्व पर्यटकांचं आपण स्वागत करूया आणि आपला कोल्हापुरीपणा जो आहे, कोल्हापूर जे अतिथी देवो भव या अनुषंगाने आपण अतिथीचं स्वागत करतो, या पद्धतीचा अनुभव आपण सर्व पर्यटकांना देऊया. सर्व कोल्हापूरवासियांना 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी माझ्या शुभेच्छा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.